माझे नाव दत्तात्रय शामराव खोचरे, राहणार कनेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर आपण ही फिल्टर बसवल्यापासून ड्रीप चेकअप होत होती पूर्णपणे, ती बंद झालेली आहे. आणि धानाला पांढरी मुळी एक नंबर चालते सध्या. आणि दरवर्षी मी ड्रीप टाकून द्यायचो आणि नवीन आणायचो. ते ह्या फिल्टरमुळं असं झालं की माझी पूर्णपणे ड्रीप आता बदलायची बंद झाली 2 वर्षापासून. आणि आता ड्रीप सगळी एक नंबर सध्या चालती आणि पांढरे शार यायची भानगड नाही ड्रीपला अजिबात सुद्धा.
वर थर वगैरे?
वर थर येत नाही काय सुद्धा, पांढरं दिसत नाही काय सुद्धा.
पांढरी मुळीचा.
पांढरी मुळी एकदम मस्त पैकी चालते. आणि बाग तुम्हाला बघायचं तर दाखव, डाळ्या बागाला कसा कलर आहे किंवा आलेला कलर आहे.
खतं घ्यायची?
खताचा काय सुद्धा प्रॉब्लेम नाही सध्या. या फिल्टरमुळे एवढा फायदा झाला की पांढरी मुळी एकच नंबर सध्या चालते आता. आणि ड्रीप मी दरवर्षी बदलू ती बदलाची पूर्णपणे बंद झाली. आता ही ड्रीप मी 2 वर्ष झाले वापरतो.
खता औषधाचा खर्च?
औषधाचा खर्च कमी होतोय, कारण मुळीत ती निमोटोड म्हणते ती की क्षारमुळे निमोटोड येते आणि क्षार नसल्यामुळे निमोटोड येतच नाही अजिबात बागाला कसला, त्यामुळे फास्ट चालते मुळी.
औषधाचा बाकीचा खर्च कमी झाला.
बाकीचा खर्च थोडा कमी होतोय.
किती वर्ष झाली?
2 वर्ष झाली आता बसून आपण. आणि त्याच्यामुळे पाणी बी एकच नंबर. आणि प्यायला पाणी जर म्हणलं तर पहिलं पाणी आम्ही चहा करायचो तर ती चहा फुटायचा, आणि ह्या फिल्टरचा पाण्यात चहा केला तर चहा फुटावा लागत नाही आणि सोडा टाकावा लागत नाही, काय सुद्धा नाही त्याला सध्या.
हं, हं.
म्हणजे नासायचा चहा.
नासत होता चहा पाणी.
आपण ते पोळ्या हे करायला हे दाळशील.
पोळ्याला डाळ शिजायला ते पाणी आपण घेतलं का नाही तर डाळ शिजत नव्हती, त्याला सोडा टाकावा लागायचा.
हां हां
आणि आता हे फिल्टरचं पाणी घेतलं लगेच डाळ शिजती.
हां.
पुन्हा दुसरी गोष्ट, कपडे चांगली निघते ह्यानी.
आणि घरात भांड्याला हे बादल्याला?
भांड्याला पांढरा थर यायचा बंद झाला सगळा, टोटल बंद झाला पांढरा थर यायचा.
हां. ड्रिप चॉकअप करायची.
चकाप तर ड्रीप बंद झाली होती पूर्णपणे.
काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांसाठी एक नंबर आहे सध्या बसवायला हे, आणि सगळ्या शेतकऱ्यांनी बसवावं, हे चांगलं आहे. आणि बाकीचं ते शान फिल्टर मोठं बसवा मध्ये त्या फिल्टरचा काय सुद्धा उपयोग नाही. योग्य माणसामध्ये ती शार येत नाही, त्यांनी काय होत नाही, ती काहीच काम करू शकत नाही. ही सगळ्यात चांगलं काम करते सध्या.
तुम्ही आनंदी आहात काय?
आनंद आहे फिल्टर बसवल्यापासून, कारण ड्रीपचा खर्च 5 एकराचा म्हणलं तर लोकल ड्रीप घेतली तर 10,000 रुपये एकरा लागत होतं. हे जवळजवळ दरवर्षी माझं 50,000 रुपये वाचते आता फिल्टरमुळे.
उत्पन्नात काय काय बदल झाला?
उत्पन्नात वाढ झाली, पांढरी मुळी चालते, झाडाची टवटवी चांगली आहे, मालाची क्वालिटी चकाकी एक नंबर येते.
मालाची क्वालिटी.